श्रीरामपूर मध्ये मटका बुकिंगवर मोठी धडक कारवाई बावीस जण अटकेत आठ लाख एकसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त अहिल्यानगर जिल्ह्यातील जु मटका जुगारावर पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली असून बावीस जणांना अटक करून आठ लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिले होते त्यांच्या सूचनेनुसार विशेष पोलिसांची पथकाची रचना करण्यात आली होती पूर्णवाड नगर जवळील अड्ड्यावर छापा परिविक्षाधीन पोलीस उप अधीक्षक संतोष खाडे यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे पूर्णवाड नगर जवळील मटका अड्ड्यावर कारवाई करण्यात आली मुळाप्रभुरा वीज सोसायटी जवळ चालणाऱ्या अड्ड्यावर अचानक छापा टाकण्यात आला या कारवाईत एकूण बावीस जणांना अटक करण्यात आली असून यामध्ये दोन मुख्य मटका आयोजकांची ओळख पटली आहे मुनीर इमाम पठाण वयवर्ष पंचावन्न राहणार सुभेदार वस्ती अभिजित ऋषभ मुथा वयवर्ष चाळीस बेलापूर रोड हे दोघे शहरातील मटका जुगाराचे मुख्य सूत्रधार असल्याचं निष्पन्न झालंय एकूण आठ लाख एकसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त पोलिसांनी अड्ड्यावरून पुढील मुद्देमाल जप्त केला आहे एक लाख ते तीस हजार रुपयांची रोख रक्कम दोन लाख चोवीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल चार लाख ऐंशी हजार किमतीची वाहन चोवीस हजार रुपयांचा सॅमसंग प्रिंटर मटका चारा खेळाचं साहित्य श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे अठ्ठावीस दोन हजार प्रतिबंध बारा अंतर्गत दाखल करण्यात आलाय पुढील तपास श्रीरामपूर पोलीस सुरू करण्यात आला आहे दरम्यान पोलिसांनी गांधी पुतळा भगतसिंग चौक शिवाजी चौक आणि परिसरातील अतिक्रमण काढून वाहतुकीची अडचण दूर केली या संपूर्ण मोहिमेसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन लाभले सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर वैभव कलबुर्मे अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर प्रशांत खैरे अपर पोलीस अधीक्षक बसवराज शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर कारवाईचे नेतृत्व परिवीक्षाधीन पोलीस उप संतोष खाडे यांनी केले असून अनेक पोलीस अधिकारी आणि अंमलदारांचा यात सक्रिय सहभाग होता पोलीस दलाची ही धडक मोहीम भविष्यातील अवैध धंद्यांना रोखण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे इंडिया न्यूज आर सेवन अलाउद्दीन शेख नमस्कार मी परिविक्षाधीन पोलीस उप संतोष खाडे आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं श्रीरामपूर शहरामधील पूर्णवाद नगर या ठिकाणी दोन मटकाबुकीवर रेड केली असता आम्हाला एकूण आरो बावीस आरोपी मिळून आले तर मुनीर पठाण व अभिजित मुत्ता या मुख्य आरोपीसह आम्ही बा बावीस आरोपींना ताब्यात घेतलेला आहे तसेच काही रोख रकमेसहित एकूण नऊ वाहनासहित एकूण मुद्देमाल आठ लाख साठ हजार दोनशे साठ रुपये आम्ही हस्तगत करून श्रीरामपूर पोलीस स्टेशन शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करत आहोत व पुढील कार्यवाही करत आहोत ही कार्यवाही ही कारवाई, कारवाई। जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गारगेसर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे यापुढेही श्रीरामपूर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल धन्यवाद